खरं पाहिलं तर कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्या पासून सातत्यानं तुम्ही सगळेजण आमच्या बरोबर राहिला. मधल्या काळात साहेब गेल्यानंतर आदरणीय भाऊंच्या पाठीमागे तुम्ही अगदी वड वडिलांसारखं प्रेम किंवा वडिलांसारखी मातृत्वाची छाया भाऊंच्या पाठीमागे तुम्ही ठेवली. मधल्या काळात दोनदा भाऊंना आमदार करण्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी फार मोठा वाटा उचलला. त्यानंतरच्या दोन हजार चौदा ते आताच्या ह्या चोवीस पर्यंतच्या दहा वर्षामध्ये भाऊंच्या बरोबरीनं बरोबरीनं मला काम करायची संधी तुम्ही सगळ्यांनी दिली. मग नगराध्यक्ष झालो, ट्रस्टचा अध्यक्ष म्हणून काम करतोय, चॅरिटेबल ट्रस्ट असेल किंवा आपले पतसंस्था असेल, या सर्व संस्थांच्या माध्यमातून सातत्याने मी काम करण्याचा प्रयत्न करतो. पण भाऊ, आज तुमच्या वाढदिवसानिमित्त एक मनामध्ये अशी भावना माझ्या मनामध्ये होती, ती व्यक्त करण्याच्या निमित्तानं मी इथं उपस्थित आहे. गेली दोन तीन वर्ष झालं सातत्याने सगळे कार्यकर्ते म्हणतात की आपल्याला ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझं नाव पुढं इथं येतंय आणि सगळे म्हणतात की आपण ही उमेदवारी केली पाहिजे किंवा आपण सातत्याने ह्या ह्याच्यामध्ये राहिलो पाहिजे. परंतु भाऊ, मागच्या ह्या सगळ्या जडणघडणीच्या काळामध्ये मी काम करत असताना तुमचा एक कार्यकर्ता, तुमच्या बरोबरचा सहकारी किंवा या सगळ्यांच्यातलाच एक सामान्य असा कार्यकर्ता म्हणून मी माझे काय भावना इथं व्यक्त करतोय. खरं तर काम करत असताना नाही का वय, अनुभव, काही गोष्टीचं मग असं वाटतं की आपण करतोय ते सगळंच बरोबर आहे. अशा अनेक कारणामुळं काम करत असताना काही कार्यकर्ते दुखावले गेले असते. काही कार्यकर्त्यांना अजून सुद्धा असं वाटतं की मग आम्हाला पण अजून वाटतं की आदरणीय भाऊ तुम्हीच ह्या विधानसभेचं नेतृत्व करावं. परंतु हे करत असताना माझ्याकडून अनावृतपणे काम करत असताना अप्रत्यक्षपणे किंवा एखाद्याचं काम करत असताना दुसरा कोणतरी या निमित्तानं कोणतं दुखावलं असेल, कोण माझ्या आपल्या ह्या पार्टीपासून, आपल्या ह्या गटापासून जे सातत्यानं हनुमंतराव साहेबांच्या पासून बरोबर असणारे कार्यकर्ते कुठे बाजूला गेले असतील तर त्याचं कुठेतरी मनामध्ये एक शल्य आहे. परवा इथे एक बैठक झाली, या बैठकीच्या निमित्तानं शेकडो कार्यकर्ते इथे उपस्थित होते. अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या, ते करत असताना तुम्ही तिथे ऐकायला होता. सगळ्यांना अजून सुद्धा भाव वाटतं की तुम्ही आम्हा सगळ्यांना बरोबर घेऊन खरं तर गेलं पाहिजे. तुम्ही बाजूला राहता, सगळं आम्हाला करायला होता आणि तुम्ही सगळे असताना सुद्धा बाजूला राहता, हे सगळ्यात मोठा खंत आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे राहून राहून असं वाटतं की मग आम्ही हे करतोय हे तुमच्याकडे बघून करतोय, तुम्ही आमचा आधारस्तंभ आहे. एक क्षण सुद्धा तुम्ही बाजूला आमच्यापासून होऊ नका, कारण की तुम्ही आहात ती आमची ऊर्जा आहे, तुम्ही आहात आमची एनर्जी आहे, तुम्ही आमचं सर्वस्व आहे आणि आमच्या आधारवर तुम्ही असताना तुम्ही असं बाजूला राहणं बरोबर नाही. त्यामुळे तुम्ही कार्यक्रमाला आज उपस्थित राहिला, तुम्ही वाढदिवस केला, त्याबद्दल खरं तर मी फार कृतज्ञ आहे तुमचा की तुम्ही याच्या या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिला. आणि खरं तर मम्मी असेल, तुम्ही असाल, तुमचा आशीर्वाद आणि तुमचं पाठबळ आमच्या सगळ्यांच्या पाठीमागे असलं ना भाऊ, काही करायची आमची सगळ्यांची तयारी आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्तानं आपण सगळेजण ठरवू कोणी विधानसभा लढवायची, काय करायची. पण या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जो कार्यकर्ता प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्यापासून दुखवला असेल, कोण एखादा कार्यकर्ता आपल्यापासून लांब गेला असेल, तर मला थोडासा वेळ द्या. ह्या महिनाभरामध्ये त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जवळ जाऊन माझं काय चुकलं असेल तर त्याची माफी मागणं, काय मागं पुढे झालं असेल त्याच्याबद्दल मी मागं सरकायला तयार आहे. पण सगळ्यांनी बरोबर येऊन जर आपण एकत्रितपणे काम करूया, ही भावना ठेवून मी सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडे भाव जाणार आहे. फक्त तुमचा आशीर्वाद आणि पाठबळ आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहावं एवढीच अपेक्षा करतो. तुम्हाला दीर्घायुष्य लागावं एवढं देवाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो. दोन दिवसांना आषाढी एकादश आहे. विठ्ठलाचं दर्शन मी कधी आषाढी कधीच घेतलं नाही, कधी मला ते जावं वारीला जावं असं कधी वाटलं नाही. पण भाऊ, तुमचा आशीर्वाद आणि तुमचे तुमचं पाठबळ फक्त माझ्या पाठीशी राहावं आणि माझे विठ्ठल, रुक्माई, मम्मी आणि तुम्हीच आहात, बस तुमचा आशीर्वाद घेतो आणि भविष्य काळात तुमचा आशीर्वाद असाच पाठी राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद. तसेच आमचे वैभव यांना.
मम्मी कुठे मम्मी कुठे गेला? पाहुणे पण काय मला काय झालं?